नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, मी आज आले पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी आणि आपण आज घेणार आहोत सेकंड हँड ट्रॅक्टरची पूर्ण माहिती. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की यांच्याकडे नवीन स्टॉक अवेलेबल झाला आहे आणि यांनी खास स्पेशल ऑफर पण ठेवले मकर संक्रांतीनिमित्त. तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर चला घेऊया ट्रॅक्टरांची माहिती.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जसं पार्वती ॲग्रोवर नेहमी प्रेम करतात तसंच आज पण तुमच्या सेवेत मकर संक्रांतीनिमित्त परत एक व्हिडिओ अपलोड करीत आहे. या अगोदर जे व्हिडिओ तुम्हाला आम्ही प्रताप यूट्यूब चॅनलच्या मार्फत जे व्हिडिओ अपलोड केले त्या व्हिडिओला सर्व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी खूप असा सुंदर प्रतिसाद दिला आणि आमचे ट्रॅक्टर पण सेल झाले. तर पुन्हा एकदा तुमच्या सेवेत नवीन जो स्टॉक आलेला आहे पार्वती ॲग्रोच्या यार्डमध्ये तो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करीत आहोत. तर बघूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, महिंद्रामध्ये 575 2016चा मॉडेल आहे. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. 2016चा, पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक. तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरची कंडिशन एकदम ओके आहे. 2016चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4,50,000 रुपयाला. त्याचप्रमाणे जॉन डिअरमध्ये 5310 हा ट्रॅक्टर बऱ्यापैकी ऊसावर चालतो. हा ट्रॅक्टर 55 ते 60 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा 5310 हा पण मॉडेल 2016चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 5,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे जॉन डिअरमध्ये 5045 D 14च्या टायरमध्ये ट्रॅक्टर येतो. पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक, 2017चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4,30,000 रुपयाला. त्याचप्रमाणे जॉन डिअरमध्ये पार्वती ॲग्रो स्टॉकमध्ये भरपूर असे मॉडेल आहेत. जवळपास तुम्हाला 7, 8 ते 10 ट्रॅक्टर बघायला मिळतील 45 ते 50 HP कॅटेगरीमध्ये. 5045 D power steering oil ब्रेकमध्ये tractor आहे. हा ट्रॅक्टर 2016चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4,20,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 5045 D 2016चा मॉडेल आहे. पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे महिंद्रामध्ये 585 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा एकदम गुड कंडिशनमध्ये आहे आणि लेटेस्टचा मॉडेल आहे. तुम्ही बघू शकता tyre condition, power steering, oil brake. हा पण ट्रॅक्टर बऱ्यापैकी ऊसावरच चालतो. हा ट्रॅक्टर 2020 मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5,20,000 रुपयाला.
त्याचप्रमाणे जॉन डिअरमध्ये 5042 D model येतो. हा मॉडेल आहे 2013चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 5050 D 2017चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 5045 D 2015चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,50,000 रुपयाला. त्याचप्रमाणे मॅसी फर्ग्युसनमध्ये ट्रॅक्टर येतो. 7250 मॉडेल आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये. हा ट्रॅक्टर आहे 2017चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 4,50,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 7250 मध्ये परत एक मॉडेल आहे. हा 2016चा मॉडेल आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये, गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर द्यायचा आहे 4,50,000 रुपयाला. त्याचप्रमाणे मॅसीमध्ये 9000 मॉडेल येतो एक, 9000, एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये, 2013चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 2,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे स्वराज 742 XT power steering oil brake मध्ये ट्रॅक्टर आहे. 14 टायर मध्ये ट्रॅक्टर येतो हा. 2021 मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5.5 लाख रुपयाला. ब्ल्यू कलरमध्ये स्वराज 742 AP म्हणून मॉडेल येतो, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये, एक 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4,20,000 रुपयाला, 2018 मॉडेल. कुबोटामध्ये 45 HP कॅटेगरीमध्ये आहे, 2021चा मॉडेल आहे. टायर कंडिशन केसिंग टायरमध्ये जवळपास 60% टायर आहे मागालचे, तुम्ही बघू शकता. पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 5,20,000 रुपयाला, 2021चा मॉडेल. तर मित्रांनो, जे लेटेस्ट ट्रॅक्टर आहे 2016 पासून तर 2021-22 पर्यंत, ह्या ट्रॅक्टरला सिबिल प्रमाणे finance, ICICI bank, HDFC bank, Cholamandalam, CIBIL प्रमाणे जी ती ओके सिबिल जर असेल तर बऱ्यापैकी 16च्या मॉडेलला 2.80, 2.70 लोन होतं. त्याचप्रमाणे 17-18च्या मॉडेलला 3 ते 3.5च्या दरम्यान लोन होतं. आणि 21-22चे जे मॉडेल आहे प्रत्येक कंपन्याचे, या सर्व 21-22च्या मॉडेलला बऱ्यापैकी 3.5 ते 4 लाख रुपयाच्या दरम्यान लोन होतं. त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड, सिबिल चेक करायला लागतं आणि कमीत कमी 2.5 ते 3 एकर जमीन लागते. तर बघू शकता तुम्ही, कुबोटामध्ये 4501 2022चा मॉडेल आहे.
एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर 2022चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे ह्या ट्रॅक्टरवर जर लोन करायचं ठरलं शेतकऱ्याने, तर ह्या ट्रॅक्टरला लोन होतं कमीत कमी 4 लाख रुपये, सिबिल जर ओके असेल तर. त्याचप्रमाणे 735 XP tractor आहे, साध्या स्टेअरिंग मध्ये, 2017चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 3.5 लाख रुपयाला साध्या स्टेअरिंग मध्ये. त्याचप्रमाणे 735 मध्ये XT आहे, 2020चा मॉडेल आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 4.5 लाख रुपयाला. तर मित्रांनो, 2005, 6, 7 हे जे मॉडेल आहे, ह्या ट्रॅक्टरवर फायनान्स किंवा बँक लोन करीत नाही. हे ट्रॅक्टर तुम्हाला जे 5-6चे ट्रॅक्टर हे तुम्हाला कॅशमध्ये घ्यावं लागतात. आता हा ट्रॅक्टर रोटरी पंप मध्ये येतो, 2006-7चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 1,35,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 475 मध्ये थोडी वीक कंडिशन आहे ट्रॅक्टरची, तरी पण तुम्ही 4-5 एकर जमीन असली तर हा ट्रॅक्टर तुमचं संपूर्ण घरचं घरचं काम करू शकतो. रोटाव्हेटर बघू शकता तुम्ही, 475 ट्रॅक्टर आहे, चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 1,30,000 रुपयाला. त्याचप्रमाणे मॅसी फर्ग्युसन मध्ये 241 मॉडेल येतो, 2017चा ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,70,000 रुपयाला. त्याचप्रमाणे अर्जुन अल्ट्रामध्ये 555 ट्रॅक्टर आहे, 2010चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,20,000 रुपयाला. आयशर मध्ये आमच्याकडे एक मॉडेल आहे पार्वती ॲग्रोच्या यार्ड मध्ये, 485 ज्याला म्हणतात आपण, 2012चा मॉडेल आहे, साध्या स्टेअरिंग मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2.5 लाख रुपयाला. 475 मध्ये मॉडेल येतो, 2008चा आहे, एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे आपल्याला 2 लाख रुपयाला, एकदम पेपर ओके, 2024 पर्यंत RR आहे, चौथ्या महिन्याला. तर बघू शकता तुम्ही, 1 लाख रुपयापासून तर 1,30,000पर्यंत हे जे तुम्हाला 5-7 मॉडेल दिसतात, त्याच्यात पॉवर ट्रॅक आला, महिंद्रा आला, फर्माटॅक आला. हे ट्रॅक्टर आहे 1 लाख रुपयापासून तर 1,35,000 रुपयाच्या दरम्यान. हा ट्रॅक्टर चालू कंडिशन मध्ये आहे. हे ट्रॅक्टर तुम्हाला कॅश मध्येच घ्यावं लागणार.